स्वामी समर्थ सेवा. स्वामी समर्थ सेवा आज आपण जाणून घेणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी किंवा कशी करायला हवी. स्वामींची सेवा करण्यापूर्वी स्वामींना मनोमन आपले गुरु स्वीकारून त्यांना असे म्हणायचे आहे की माझी साधी भोळी सेवा मान्य करून घ्या. माझ्या सर्व दुःख आणि व्याधी असतील त्या कमी करून आम्हाला सुख व समाधान प्राप्त व्हावे. कायम तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही अशी प्रार्थना केली तर नक्कीच तुमच्याकडून नित्यसेवाही घडेल. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची छोटी का होईना फोटो किंवा मूर्ती ही असायलाच हवी, कारण आपण ज्या देवतेंची किंवा गुरुची उपासना करतो तिची प्रतिमा किंवा मूर्ती आपल्यासमोर असणे आवश्यक असते. स्वामी समर्थ सेवा दिवसभरातून तुम्ही वेळ काढून कधीही तुम्ही नित्यसेवा करू शकता, कारण आजकालच्या धावपळीच्या दिवसात आपल्याकडे वेळ असेल नसेल, त्यामुळे थोडासाच वेळ काढून आपल्याला सेवा ही करायची आहे. सर्वात आधी तुमच्याकडे श्री स्वामीचरित्र सारामृत हे पुस्तक असायला हवे. त्यामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. खरे तर हे फक्त एक पुस्तक नसून खूप मोठे शस्त्र आहे. जीवनातील अडचणी, सर्व दुःख या ग्रंथाने सोडवले जातात. याची किंमत फक्त 33 रुपये एवढी आहे. नित्यसेवामध्ये रोज 3 अध्यायाचे वाचन करावे आणि रोज 11 माळी जप करणे आवश्यक आहे, जे की 20 मिनिटांमध्ये होतो. अशा प्रकारे दररोज 7 दिवस 21 अध्याय वाचवायचे आहेत. स्वामींना अक्कलकोटमध्ये ज्या काही लीला केल्या वर्णिल्या आहेत, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये अध्याय वाचून होतात. जर तुम्हाला 11 माळी जप करणे होत नसेल तर तुम्ही फक्त एक माळ जप करू शकता, पण ती एकदम अंतःकरणाने केली पाहिजे. तसेच रोज तारक मंत्र म्हणावा, ते शक्य नसल्यास तो ऐकावा. त्यामुळे स्वामींची सेवा आपल्याला अनन्य भावाने स्वामींना शरण जाऊन करायची आहे. ज्यांना रोजच्या कामातून चांगला वेळ मिळतो त्यांनी रोज 3 अध्याय, 11 माळी जप आणि तारक मंत्राचे पठण करायचे आहे. दररोज पाया पडताना महाराजांना मुजरा करणे आवश्यक आहे. ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो त्यावेळी स्वामींना मुजरा करायचा आहे आणि तसेच आपण बाहेरून घरात आल्यावरही स्वामींना मुजरा करायचा आहे. तसेच तसे जमेल तसे आपल्याला नित्यसेवेमध्ये खंड पडू नये याची काळजी बाळगावी, कारण आपण आपल्या गुरुचे गुरुपद घेतलेले असते. त्यामुळे स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. नित्यसेवा कधी करू नये जर तुम्ही मांसाहार घेतला असेल तर.
मासिक धर्म चालू असेल तर नित्यसेवा करणे टाळावे. फक्त तुम्ही नामस्मरण करू शकता. अशा प्रकारच्या स्वामींच्या सेवा आणि त्यांचे महात्म्य जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.